आज मा पागल भैनाये, तुना प्यार मा पागल भैनाये, तुना यार मा पागल भैनाये,
तुला प्यार मा पागल वैनाये, यार मा पागल वैनाये, तुला प्यार मा पागल वैनाये, यार मा पागल वैनाये,
प्यार मा पागल भैनाये, तुना यार मा पागल भैनाये, तुना प्यार मा पागल भैनाये, तुना यार मा पागल भैनाये.
तुला प्यार मा पागल वैनाये, यार मा पागल वैनाये, तुला प्यार मा पागल वैनाये, यार मा पागल वैनाये.
ईश्वर दादानी सामने केला आपल्या राजू दादाला.
दादाला
वीस रुपयाला चाळीस रुपये लावता का? याला घसडा म्हणतात, याला कूर म्हणतात, याला मिसकॉल सुद्धा म्हणतात.
मिस याला मिस कॉल बी म्हणतात.
आपले केस मस्करीचे लोक लावतात. ननन लावते आपल्या भाऊजाईला, भाऊजाई लावते आपल्या नननला, दीर लावता आपल्या भाऊजाईला, साला लावता आपल्या मेवण्याला, मेवण्या लावता आपल्या साल्याला.
साला लावत्या.
वीसला चाळीस रुपये नाही म्हणून माझे राजू दादा कसे
कमी आवाज राहू द्या, कमी आवाज राहू द्या, कमी आवाज ठेवा. आता आता आवाजची गरज नाही आम्हाला. बस एवढ्याच आवाज बरोबर.
राजू दादा कसे बरं?
कसे बरं?
फक्त याचा वाढून द्या, फक्त याचा वाढवा, याचा.
अच्छा,
हॅलो,
हॅलो.
वीसला चाळीस रुपये नाही म्हणून आपले राजू दादा कसे बरं?
म्हणून नरेंद्र मोदी सारखे,
नाही हो माय,
आपला देवेंद्र फडणवीस सारखे, गिरीश महाजन सारखे,
नाही हो माय, माया माय कितला भारी बसेल त्या खुर्चीवर.
त्यांच्यापेक्षा त्यांच्यापेक्षा जगात बी नाही.
असे लोकल निघते, ब्रँड ब्रँड.
मग कसं आहे, ब्रँड आहेत.
या मांडवाच्या दारी सईबाई ग बाई,
या मांडवाच्या दारी बाई ग बाई,
या मांडवाच्या दारी सईबाई ग बाई,
या मांडवाच्या दारी बाई ग बाई,
मी का मोडत होती काड्या ग काड्या ग काड्या.
एका मोडत होती काड्या बाई, काड्या ग काड्या
हो, या मांडवाच्या दारी मी मोडत होती काड्या आणि वीसला चाळीस रुपये नाही म्हणून आपले राजूदा घरी काय करतात?
काड्या. म्हणून काय झालं? काय करतात?
धुतात बायकोच्या साड्या ग साड्या ग साड्या,
होत्या बायकोच्या साड्या ग साड्या ग साड्या,
धुतात बायकोच्या साड्या ग साड्या ग साड्या.
होतात बायकोच्या साड्या ग साड्या ग साड्या. हो
अरे आंबाला आंबा डोलाता का राघो म्हणेला बोलाता,
आम्हाला आंबा डोलाचा ग राघो म्हणाला बोलाचा, आम्हाला आंबा डोलाचा ग राघो म्हणाला बोलाचा,
अरे राघो म्हणेला बोलाता,
राघो म्हणाला बोलत,
राघू म्हणाला बोलाचा,
राघो म्हणाला बोलत,
अंबाला आंबा डोलात गा राघू म्हणाला बोलात, अंबाला आंबा डोलात गा राघू म्हणाला बोलात.
मला आंबा डोलत गा राघो म्हणाला बोलत, मला आंबा डोलत गा राघो म्हणाला बोलत.
या ना आता तुम्ही जटाच बघ राहिलात, सुट्टा करल्या ना लिहा ते.
पाचशे सुट्टा आहे का?
हम्म.
लावा बरं कुठे कुठे.
चला, कोणाचं मिसकॉल बाकी आहे का? इकडे उठून या, तुम्ही उठून इकडे या. आम्ही त्यातले लोक नाही. तुम्हाला काय लावायचंय, तुम्हाला कोर लावायचं, इकडे या, इकडे नाव सांगा आम्हाला.